नमस्कार आणि welcome back. दिवाळीनंतरची काही उरलेली थोडीफार कामं बाकी होती, तर खूप दिवसापासून ती पेंडिंग होती, कारण घरामध्ये इतर काही पर्सनल चॅलेंजेस होते, त्यामुळे काही कामं तशीच राहिली होती आणि काही कामं ऑलरेडी मी उरकून घेतलेली आहे. तर जी काही पेंडिंग कामं आहेत ती आज मी करून घेणार आहे. तर ही सगळी मी आता आवराआवर करून घेणार आहे. तर म्हटलं ते करतानाच मी व्हिडिओही शूट करून घेईल, कारण खूप दिवस झाले व्हिडिओ थ्रू मी तुम्हालाही भेटलेली नाही आहे, कारण घरामध्येही तसे काही पर्सनल चॅलेंजेस होते, हेल्थ इश्यूज होते, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही. तर आज ही सगळी मी कामं करून घेत आहे. तर इथे जी आमच्या गॅलरीमध्ये लाईटिंग लावलेली होती ती सगळी मी आधी काढून घेत आहे, कंदील काढून घेतला. ॲक्च्युली दिवाळीनंतर तुळशी विवाहापर्यंत आपण बहुतेक जण, मला वाटतं सगळेच जण ठेवत असतील लाईटिंग किंवा डेकोरेशन वगैरे, आणि त्यानंतर आपण सगळी आवराआवर करायला घेतो, म्हणजे थोडंफार डेकोरेशन आपण तसंच ठेवतो. तर आम्हीही बाकी अर्ध मी डेकोरेशन काढून घेतलं होतं, दिवे वगैरे, पण ही लाईटिंग आणि एंट्रन्सच्या इथे तोरण वगैरे तसंच ठेवलं होतं. आणि ही दिवाळीच्या वेळेस मी अशा प्रकारे सजावट केली होती एंट्रीवेच्या इथे. दिवाळीच्या वेळेस हेल्थ इश्यूज असल्यामुळे मला काही व्हिडिओ बनवायला वेळ भेटला नाही, म्हणजे एडिटिंग वगैरेसाठी वेळ भेटला नाही, पण असे छोटेसे क्लिप्स मी काढून ठेवले होते, तर तेच मी आता वेळ आहे तर तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे छोटीशी मी सजावट केलेली होती. तर हे खालचं सगळं सजावटीचं सामान आणि दिवे वगैरे मी स्वच्छ करून बाजूला ठेवून दिले होते. फक्त हे एंट्रीवेचं जे तोरण आहे ते आम्ही तसंच ठेवलं होतं, तर तेही आता मी काढून घेते आणि थोडंफार याला पाण्यामध्ये जरा वेळ मी भिजवून ठेवणार आहे, कारण आता जरा जास्त दिवस झाल्यामुळे याच्यावरती थोडीफार धूळ बसायला लागलेली आहे, म्हणून याला थोडंसं फेसाच्या पाण्यामध्ये असं स्वच्छ करून घेतलं आणि त्याला सुकून घेतलं आणि त्यानंतर आता सगळ्या सामानाची आवराआवर करून घेणार आहे. लाईटिंग्सलाही थोडं ओल्या कपड्याने मी पुसून घेतलं होतं आणि बाकीचं जे ऑलरेडी सामान मी ठेवलं होतं ते खालीच ठेवलं होतं, कारण एकत्र सगळं सामान ठेवायचं होतं आणि त्यानंतर बॉक्समध्ये ठेवून मला वरती कॅबिनेट्समध्ये ठेवायचं आहे. यावेळेस ॲक्च्युली मी नवीन आणखीन 2 तोरण घेतले होते, त्यामुळे माझ्याकडे थोडं एक्स्ट्राच आता तोरण झालेलं आहे. तर या सगळ्याला अशा एका मोठ्या पिशवीमध्ये मी भरून ठेवणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील आणि त्याच्यावरती धूळ बसणार नाही.
त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता या सगळ्या दिव्यांना मी स्वच्छ करून ठेवलं होतं. गरम पाण्यामध्ये दिव्यांना जरा वेळ भिजवून ठेवलं आणि ब्रशच्या साहाय्याने याला घासून घेतलं होतं. थोडंसं विम लिक्विड त्याच्यावरती टाकलं आणि घासून घेतलं. तर सगळा तेलकटपणा याचा काढून घेतला, सुकवून व्यवस्थित या एका मिठाईच्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याचंही इथे आपण रियूज केलेलं आहे. आणि आता या सगळ्या वायर्सला मी एकत्र एका मोठ्या पिशवीमध्ये ठेवणार आहे, जेणेकरून तेही व्यवस्थित राहतील आणि ते टँगल होणार नाही एकमेकांना. आणि जे छोटे छोटे वायर्स आहेत त्याला मी केबल टायने पॅक करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बाजूला तुम्ही जो एक बास्केट पाहताय ज्याच्यामध्ये सगळे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे ठेवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काही डॅमेज्ड वस्तूही आहेत ज्या मला चिटकून घ्यायच्या आहेत आणि काही फेकून देणारेही वस्तू आहेत ज्या मी एकदा चेक करून घेईल आणि त्यानंतर डिस्कार्ड करून टाकेल. तर हे तुम्ही पाहू शकता असे हे दिवे आहेत, तर यालाही मी चिटकून घेणार आहे. तर हा जो दिवा आहे हा डॅमेज्डवाला व्यवस्थित चिटकून गेलेला आहे, पण हा जो हत्तीचा दिवा आहे तो ॲक्च्युली व्यवस्थित बसत नाही आहे. मी प्रयत्न केला त्याला चिटकवायचा पण ते बसत नाही आहे, त्यामुळे जो दुसरा हत्तीचा दिवा होता त्यालाही मी काढून घेतलेला आहे आणि हे फक्त सेपरेट तसेच ठेवलेले आहेत. मे बी पुढच्या वर्षी डेकोरेशनसाठी फक्त या हत्तींचाही मी वापर करू शकते आणि या दिव्यांचा काहीतरी वेगळा वापर करता येईल. तर अशा प्रकारे हे सगळं लावून घेतलं आणि जे माझ्याकडे लाईटचे दिवे होते त्यालाही सगळ्याला एकदा चेक करून घेतलं की कोणती डिम लाईट झालेली आहे किंवा कशाची लाईट लागत नाही आहे, आणि जे दिवे असे खराब झालेले आहेत त्याला मी डिस्कार्ड करून घेणार आहे. आता या सगळ्या दिव्यांनाही छोट्या छोट्या अशा कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये मी ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. आणि माझ्याकडे थोडीशी जरा हेवी काचेचे दिवे होते, त्याला अशा प्रकारे मी या मेटलच्या बॉक्समध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित सेफ याच्यामध्ये राहतील. आता या सगळ्या सामानाला आपण मोठ्या कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये ठेवून देणार आहे. याच्यामध्येही अशा प्रकारे माझ्याकडे जे दिवे होते हे ॲक्च्युली माझ्या नंदेने मला दिलेले आहेत, तर ते म्हणजे तिने घरीच बनवलेले आहेत. तर हेही मी व्यवस्थित जपून ठेवले आहे. याला मला वाटतं 2 ते 3 वर्ष झालेली असतील, पण अजूनही ते व्यवस्थित आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या सामानाला व्यवस्थित ठेवून दिलं आणि दुसऱ्या बॉक्समध्ये वायर्स आणि हे सगळे दिवे वगैरे ऑर्गनाईज करून ठेवलेलं आहे. आणि या फुलांच्या माळांची जी पिशवी आहे त्यालाही एका मोठ्या कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये मी ठेवून देणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित राहतील. आणि या सगळ्या बॉक्सेसला आता वरच्या कॅबिनेटमध्ये मी ठेवून दिलेलं आहे.
तर आजचा हा छोटासा व्हिडिओ मी इथेच एंड करते. मला माहिती आहे व्हिडिओ थोडाफार उशिरा आलेला आहे, पण उशिरा का होईना कामं पूर्णत्वास नेणे हेही महत्त्वाचं असतं. आशा आहे की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.